अ, नमस्कार मित्रांनो, मी आता आलो आहे विजयदुर्ग बंदरावरती. अ, विजयदुर्गला येण्याचं कारण म्हणजे इथे आली आहे आपल्या अ, नौदलाची शान, आपल्या देशाचा स्वाभिमान I N S गुलदार ही युद्धनौका विजयदुर्ग बंदरामध्ये आलेली आहे आणि आपण ती पाहण्यासाठी इथे आलो आहोत. माझ्या मागेच आहे ती. चला तर मग आपण बघूया आतमध्ये पाहायला देत आहेत की नाही. आपल्या कोकणातील देवगडमधील विजयदुर्ग बंदरावरती I N S गुलदार ही युद्धनौका आलेली आहे आणि ही आपल्यासाठी एक अ, स्वाभिमानाची गोष्ट आहे, कारण आप कारण इथेच आहे मराठा साम्राज्याची अ, आरमाराची राजधानी किल्ले विजयदुर्ग, जो माझ्या मागे तुम्हाला दिसत आहे. आणि ह्या किल्ल्यासमोरच आपल्या देशाची शान I N S गुलदार ही युद्धनौका आणलेली आहे. त्यामुळे हे एक हा एक विलक्षण योग अ, जुळून आलेला आहे आणि आपल्यासाठी एक अभिमानाची गोष्ट आहे, कारण ते आता आपल्याला आम्हा कोकणवासियांना तरी बघायला मिळणार आहे आणि मी बघतोच आहे समोरून. या विजयदुर्ग किल्ल्याने देखील अनेक युद्ध बघितलेले आहेत. कान्होजी आंग्रे यांनी आपले पराक्रम इथे दाखवलेला आहे. याच समुद्राने अ, इंग्रजांबरोबर युद्ध होताना पाहिलं आहे. तसे निशाणा पॅचेस या विजयदुर्ग किल्ल्याच्या भिंतींवरती आपल्याला पाहायला मिळतात. खरोखरच एक अ, विलक्षण हा विलक्षण अनुभव आहे. अ, मित्रांनो, मी आता आहे I N S गुलदार या युद्ध नौकेच्या एकदम जवळ. मी या युद्ध नौकेला टच करू शकतो. मला हात लावायचं भाग्य मिळालं आहे. आता नाही तर कधी येणार हात लावून. अ, ही युद्धनौका कारवारवरून अ, टो करून इथे आणलेली आहे.
तुम्ही इकडे याल जेव्हा बघायला तेव्हा सांभाळून, कारण इथे मध्ये गॅप आहे. तुम्ही इकडे याल तेव्हा तुम्हाला इथे रजिस्टर करावं लागेल, तसा आदेश आहे महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाचा. तर आपण त्यांचा आदेश मानला पाहिजे, कारण तो गव्हर्नमेंटचा आहे. I N S Guldar ही युद्धनौका एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये आपल्या नौसेनेमध्ये दाखल झाली. त्यानंतर दोन हजार चोवीसमध्ये युद्धनौका निवृत्त झाली. मित्रांनो, ही युद्धनौका एक्क्याऐंशी मीटर लांब आणि दहा मीटर रुंद आहे आणि याचं वजन आहे जे ते बाराशे टन हे याचं वजन आहे. सहा अधिकारी आणि पंच्याऐंशी नौसैनिक असा या युद्धनौकेवरती या स्टाफ होता.
या युद्धनौकेवर शक्तिशाली रॉकेट लॉन्चर्सही होते. तसेच रणगाडे वाहून नेण्याची क्षमता या युद्धनौकेमध्ये आहे. तसेच नैसर्गिक आपत्तीच्या वेळी या युद्धनौकेचा उपयोग केला जायचा. आपल्या देशसेवेसाठी अनेक वेळा या युद्धनौकेचा उपयोग झाला असेल. काय I N S गुलदार हे नाव एका बिबट्याच्या म्हणजे बिबट्याच्या प्रजातीवरून हे नाव ठेवण्यात आलं आहे. कारण बिबट्या जसा चपळ आणि ताकदवान असतो त्याच प्रकारे ही युद्धनौका देखील चपळ आहे, सक्षम आहे. अशी माहिती मिळाली आहे की निवती रॉक जवळ ही युद्धनौका स्कर्ट केली जाईल, म्हणजे तिथे ती पाण्यामध्ये एका ठरलेल्या ठिकाणी बुडवली जाईल. त्यानंतर काही वर्षानंतर पाण्यामध्ये या युद्धनौकेवरती हे नैसर्गिक प्रवाळ वनस्पती तयार होतील, कृत्रिम रीफ ज्याला बोलतात ते तयार होईल आणि नैसर्गिक मासे जे असतात ते आपले या बोटीमध्ये घरं बनवतील आणि ते पाहण्यासाठी नंतर स्कुबा डायव्हिंगनी किंवा पाणबुडीनी पाण्यामध्ये जाऊन पर्यटकांना ही कृत्रिम बेटं आणि ही युद्धनौका दाखवण्यात येईल. अशा प्रकारचा हा प्रकल्प असल्याचे समजले जाते, कळलेले आहे. तर आपल्या इकडचा हा भारतातील हा पहिलाच प्रकल्प आहे. याआधी फ्लोरिडा म्हणजे अमेरिकेमध्ये, ऑस्ट्रेलिया, कॅनडा, थायलंडमध्ये अशा प्रकारचा प्रकल्प याआधी झालेला आहे सक्सेसफुली. तर हा आता भारतामध्ये आपल्या भारतातील हा पहिला प्रकल्प आहे. मत्स्य व बंदर विकास मंत्री तथा सिंधुदुर्गचे पालकमंत्री नामदार नितेशजी राणे साहेबांमुळे आज ही युद्धनौका आम्हा कोकणवासियांना बघायला मिळत आहे. त्यामुळे आम्हाला आमचं भाग्यच आहे म्हणा. मित्रांनो, याआधी इथून म्हणजे गोवा ते मुंबई एक फेरी बोट जायची, प्रवासी बोट, कोकण शक्ती आणि कोकण सेवक या नावाने या दोन बोटी होत्या. म्हणजे गोव्यावरून निघाली ती बोट निघाली की देवगड बंदर, नंतर विजयदुर्ग बंदर, नंतर अनेक पुढचे हॉल्ट घेत ती मुंबईला जायची. अनेकांनी या बोटीतून प्रवास केला असेल, जर त्यांनी केलेला असेल प्रवास तर कमेंटमध्ये नक्की सांगा.
या बाजूला कदाचित रॉकेट लॉन्चर्स आणि गन्स वगैरे ठेवण्यात आलेले असतील. आतमधून या जहाजाचे इंजिन काढून टाकण्यात येणार आहे. तसंच ऑइलिंग ऑइल क्लिनिंग वगैरे तसेच करून नंतर आतमधली वायरिंग वगैरे काढण्यात येणार आहे. तर हा आहे आपल्या महाराष्ट्राची शान, मान, आपला सन्मान, विजयदुर्ग किल्ला. तर मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की कळवा. कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या बेल आयकॉनला क्लिक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओ. Bye bye.